नमस्कार, कुक विथ निशूमध्ये मी निशू तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण घरच्या घरी गुलाबजाम कसे बनवायचे ते बघणार आहोत आणि मुख्य म्हणजे ह्यामध्ये मी मिल्क पावडर किंवा खव्याचा देखील वापर केलेला नाही आहे. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आणि कमी खर्चामध्ये तयार होणारे हे रसरशीत गुलाबजाम कसे बनवायचे ते आपण बघूया. तुम्हाला मी इथे स्टेप बाय स्टेप रेसिपी समजावून सांगेन, त्या पद्धतीने तुम्ही केली तर तुमची रेसिपी देखील एकदम परफेक्ट होईल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम तर आपण इथे 1 वाटी बारीक रवा घेतला आहे, तसेच 2 वाटी दूध घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता मी इथे एकदम बारीक रवा घेतलेला आहे. जर का तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही एकदा थोडासा तो मिक्सरमधून फिरवून घ्या. ते साधारणतः 2 चमचे इतकं मी इथे तूप घेतलं आहे, तसंच 1.5 ते 2 चमची वेलची पूड आणि 1 वाटी साखर आणि 2 वाटी पाणी. ज्या कपाने किंवा वाटीने तुम्ही रवा मोजून घ्याल त्याच वाटीने तुम्ही पाणी, दूध आणि साखर देखील मोजून घ्या. एका कढईमध्ये इथे मी 1 वाटी साखर आणि 2 वाट्या पाणी घालून घेते. तसेच अर्धी चमची वेलची पूड देखील ह्यामध्ये आपण घालणार आहोत. वेलची पूडऐवजी तुम्ही इथे 2 ते 3 वेलची अख्ख्या कुटून देखील घालू शकता. साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. आपल्याला इथे एक तारी पाक करायचा नाही आहे, आपल्याला फक्त साखर विरघळून पाक थोडासा चिकट होईल इतकाच गरम करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता तुम्ही एकदा थोडासा पाक हाताने असा चेक करून घेऊ शकता. थोडासा चिकट आपल्याला जाणवला की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. गुलाबजामसाठी पाक तयार आहे. आता आपण गुलाबजाम बनवून घेऊया. त्यासाठी इथे एका पसरट पॅनमध्ये मी 1 ते 1.5 चमचे तूप घालून घेते. तूप गरम झालं की नंतर त्यामध्ये आपण 2 वाटी दूध घेतले ते देखील घालूयात. तसंच ह्यामध्ये आपण 1 चमची इतकी साखर आणि अर्धी चमची वेलची पूड घालून घेऊ. तुमच्याकडे जर का केसर असेल ते देखील तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. दुधाला आता चांगलं मिक्स करून उकळी काढून घ्यायची आहे. एक उकळी आली की मग आपण पुढच्या कृतीकडे वळूया. अशा पद्धतीने एकसारखं हलवून आपल्याला हे दूध उकळवून घ्यायचं आहे. दूध आपल्याला आटवून घ्यायचं नाही, फक्त एकदा एक उकळी काढून घ्यायची आहे. दुधाला छान उकळी आले. आता आपण गॅस बारीक करून जो रवा घेतला आहे तो थोडा थोडा करून ह्यामध्ये घालून तो मिक्स करून घेऊया.
एकदा जर का आपण रवा घातला त्याच्या गुठळ्या बनू शकतात, म्हणून आपण अशा पद्धतीने थोडा थोडा रवा ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. जर का तुमच्याकडे मिल्क पावडर असेल तर तुम्ही ह्यामध्ये 2 ते 3 चमचे मिल्क पावडर देखील वापरू शकता, परंतु मिल्क पावडर सर्वांकडे अवेलेबल नसते म्हणून मी ती घातली नाही आहे. आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं नाही आहे, फक्त अशा पद्धतीने एक घट्टसर गोळा होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता दुधामध्ये रवा एकदम मिक्स झाला आहे. आता आपण ह्याच्या गुठळ्या व्यवस्थित मोडून घेऊया आणि त्याला 2 ते 3 मिनिटांसाठी एक वाफ काढून घेऊ. आपल्याला हे पूर्णतः शिजवून घ्यायचं नाही आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून थोडंसं कोमट करून घेऊया. आपल्याला हे सारण पूर्ण थंड होऊन द्यायचं नाही आहे आणि एकदम गरम गरम देखील मळायचं नाही आहे. थोडं कोमट झाल्यानंतर आपण हे मळून घेणार आहोत. असं थोडंसं पसरवून घेऊ जेणेकरून थोडं लवकर कोमट होईल. आता आपण ह्याला एकसारखं मळून घेऊया. मळताना तुम्ही थोडंसं हाताला तूप लावून हे मळून घ्या, जेणेकरून छान शाईन त्याने येते. ह्यामध्ये मळताना तुम्ही 1 चमची मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर देखील ॲड करू शकता, जेणेकरून जेव्हा त्याचे आपण गोळे बनवू तेव्हा ते फाटणार नाही किंवा तेलामध्ये टाकल्यानंतर ते सुटे होणार नाहीत. कधीकधी रव्याचे गुलाबजाम तेलामध्ये टाकताच ते विरघळून जातात, त्यासाठी तुम्ही इथे ह्या स्टेजला ह्यामध्ये एक चमचा मैदा किंवा 1 चमचा कॉर्नफ्लॉवर ॲड करू शकता, त्यामुळे चांगलं बाइंडिंग येते आणि जेव्हा आपण गुलाबजाम तळू तेव्हा ते तेलामध्ये विरघळत नाही. आपण जसं कणिक मळून घेतो तसंच ह्याला व्यवस्थित मऊसूत मळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता आता आपलं पीठ ऑलमोस्ट तयार आहे. साधारणतः 6 ते 7 मिनटं वेळ आपल्याला हे पीठ मळण्यासाठी जातो. पीठ मळून झाल्यानंतर अशा पद्धतीने एक गोळा करून घ्यायचा आणि बघायचं की त्याला तडा जाते का. जर आपला गोळा व्यवस्थित बनत असेल तर आपलं पीठ परफेक्ट मळलं गेलं आणि जर का तडा जात असेल तर तुम्ही हे पीठ अजून थोडं मळून घेऊ शकता. इथे बघा हा गोळा एकदम परफेक्ट झाला आहे, ह्याला अजिबात तडा गेलेली नाही आहे. आता आपण बाकीचे असेच गोळे तयार करून घेऊया. आता हे गुलाबजाम आपण थोड्या थोड्या बॅचमध्ये तळणार आहोत, त्यामुळे हे पीठ सुकू नये ह्यासाठी आपण जेवढं पीठ आपल्याला आता लागणार आहे तेवढं आपण काढून घेऊ आणि बाकीच्या पिठावर आणि बनवलेल्या गुलाबजामवर आपण अशा पद्धतीने एक सुती कापड ओलं करून ठेवून देऊया, जेणेकरून हे पीठ सुकणार नाही. आपली गुलाबजामची एक बॅच तयार आहे. आता आपण बाकीचं पीठ आहे त्याचं झाकून ठेवू आणि हे गुलाबजाम तळायला घेऊया.
आता आपण गुलाबजाम तळायला घेऊया. त्यासाठी मी इथे एक पसरट पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. गुलाबजाम तळताना शक्यतो अशा पद्धतीचा पसरट पॅनच घ्यायचा, कारण आपण जर का खोलगट भांडं घेतलं तर आपण जेव्हा गुलाबजाम त्यामध्ये सोडू तेव्हा ते एकमेकांना चिटकू शकतात. आणि आपल्याला तेलाचं तापमान आधी चेक करून घ्यायचं आहे. त्यासाठी थोडासा इथे पिठाचा गोळा टाकून घ्यायचा. जर तो लगेच वर आला तर समजायचं की आपलं तेल परफेक्ट गरम आहे. आता गॅसची फ्लेम आहे ती लो करून त्यामध्ये एक एक करून असे गुलाबजाम सोडून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता गुलाबजामला छान गोल्डन ब्राऊन कलर यायला लागला आहे. आता आपण ते थोडेसे अशा पद्धतीने हलवून घेऊ किंवा मग तुम्ही चमच्याच्या साहाय्याने एक एक गुलाबजाम उलट करून घेऊ शकता. दोन्ही बाजूने आपल्याला व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला गुलाबजामचा कलर कितपत डार्क हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही गुलाबजाम इथे तळून घेऊ शकता. परंतु हे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरच ही प्रोसेस करायची आहे, कारण हे रव्याचं आपण इथे वापर केला त्यामुळे ते शिजायला थोडा वेळ लागतो. गुलाबजामला अशा पद्धतीने अधूनमधून हलवून घ्यायचं आहे. इथे गुलाबजामची एक बॅच तयार झालेली आहे. असेच आपण बाकीची बॅच देखील करून घेणार आहोत. आपण जो पाक बनवून घेतला आहे तो एकदम थंड झाला असेल तर त्याला एक थोडंसं कोमट करून घ्या. गुलाबजाम गरम असले पाहिजेत आणि पाक थोडासा कोमट असला पाहिजे. जर का पाक एकदम थंड झाला असेल तर ते व्यवस्थित सोक केले जाणार नाही, त्यामुळे पाक थोडासा कोमट असणं गरजेचं आहे आणि गुलाबजाम एकदम गरम असले पाहिजे. आता आपण ह्याला झाकण ठेवून असं साईडला ठेवून देऊया. तुम्ही अगदी 2 ते 2.5 तास जरी असे गुलाबजाम ठेवले तरी ते पूर्णतः पाक सोक करून घेतात. रव्याचे गुलाबजाम तयार आहेत. आपण खाताना हे जराही आपल्याला असं वाटणार नाही की हे रव्याचे गुलाबजाम आहेत. अगदी चव बाहेरच्या गुलाबजामसारखीच लागते आणि कमीत कमी खर्चामध्ये देखील तयार होतात. त्यामुळे तुम्हाला जर का कोणत्या सणाला किंवा काहीतरी गोड खावंसं वाटलं तरी तुम्ही अगदी हे गुलाबजाम बनवून खाऊ शकता. तुम्हाला मी एक गुलाबजाम इथे कट करून दाखवते. अगदी आतपर्यंत रस गेलेला आहे आणि बघून असं कोणालाही वाटणार नाही हे रव्याचे गुलाबजाम आहेत. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी कुक विथ निशा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेलं बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करायला विसरू नका. Thanks for watching this video.